दस आहे क्या? ठीक आहे.
ये अठ्ठावीस.
अठ्ठावीस रुपये, सव्वा अठ्ठावीस रुपये, साडे अठ्ठावीस रुपये, पावणे एकोणतीस रुपये, एकोणतीस रुपये,
साडे
सव्वा.
सव्वा एकोणतीस रुपये, साडे एकोणतीस रुपये, पंच्याहत्तर तीन हजार, तीन हजार रुपये, सात रुपयाला दोन किलो, तीस किलो, सात दोन. साईज बारीक आहे, मालमत चॅम्पियन आहे.
साडे.
साडे साडे अठ्ठावीस, पावणे एकोणतीस, एकोणतीसशे रुपये.
एकोणतीस.
तर का आलं बरं का, एकोणतीस एकोणतीसशे रुपये, एकोणतीसशे सत्तावीस, साडे अठ्ठावीस, अठ्ठावीस रुपये गोल्ट, अठ्ठावीस गोल्ट, अठ्ठावीस पन्नास. तुमच्या जवळून आले ते कांदे घेऊन, तुमच्याच गावाले.
कर पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर, पावणे एकोणतीसशे रुपये, सत्तावीस, अठ्ठावीस, अठ्ठावीस, अठ्ठावीस रुपये, सव्वा अठ्ठावीस, सव्वा अठ्ठावीस, साडे अठ्ठावीस, पंच्याहत्तर, पावणे एकोणतीसशे, कमी एकोणतीसशे. माल बघून घ्यायचा, पा- पावणे एकोणतीसशेचा माल बघून घ्यायचा, भारी माल आहे, पावणे एकोणतीसशे रुपये. सत्तावीस, सत्तावीस, सव्वा सत्तावीस, साडे सत्तावीस, पावणे अठ्ठावीस, अठ्ठावीस, सव्वा अठ्ठावीस, साडे अठ्ठावीस. पळत नाही, पळत नाही, ते पोच या, साडे अठ्ठावीस, साडे अठ्ठावीस, साडे अठ्ठावीस, साडे अठ्ठावीस, साडे अठ्ठावीस, साडे अठ्ठावीस. पक्के ना तुम्ही? हा, अठ्ठावीस पन्नास रुपये, साडे सत्तावीसशे रुपये, पावणे अठ्ठावीसशे, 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 अठ्ठावीसशे. क्वालिटी काय? सव्वा एकोणतीस, साडे एकोणतीस, बावन्न, पंचवीस कमी तीन हजार, तीन हजार, पंचवीस, पन्नास, पंच्याहत्तर, एकतीसशे रुपये, एकतीसशे. चला, माल बघा क्वालिटी. सत्तावीस, अठ्ठावीस, सव्वा अठ्ठावीस, साडे अठ्ठावीस, साडे आठ, पावणे एकोणतीस, एकोणतीस, सव्वा एकोणतीस, साडे एकोणतीस, तीन हजार, तीन हजार रुपये, सात, दोन, तीस, सात, दोन.
साडे सत्तावीस, सव्वा अठ्ठावीस,
साडे सत्तावीस, दोन मोठे. साडे सत्तावीसशे, साडे सत्तावीसशे रुपये डबल एकर. अठ्ठावीस रुपये, साडे सत्तावीस रुपये, पावणे अठ्ठावीस, अठ्ठावीस रुपये, अठ्ठावीसशे रुपये, अठ्ठावीसशे, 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 सव्वा अठ्ठावीसशे, सव्वा अठ्ठावीसशे.
साडे सत्तावीसशे.
गीट आली ना, सव्वा अठ्ठावीसशे रुपये वाय सी. साडे अठ्ठावीस रुपये, पावणे अठ्ठावीस रुपये, अठ्ठावीसशे रुपये गोल्ट, अठ्ठावीसशे गोल्ट, गोल्ट अठ्ठावीसशे.